नमस्कार. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड, भारत सरकारचा उपक्रम CSR योजनेअंतर्गत दिव्यांगासाठी सहाय्यक उपकरणे मोफत वाटपासाठी तपासणी शिबीर. तपासणी दिनांक 26 ते 28 डिसेंबर 2024. तपासणीचे स्थळ जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, सोलापूर. तपासणी वेळ सकाळी 10 ते दुपारी 4पर्यंत. ज्या लाभार्थ्यांनी अलिम्को किंवा सरकारी योजनेअंतर्गत लाभ घेतला असेल त्यांनी तपासणीला येऊ नये. तपासणीस येताना खालील आवश्यक कागदपत्रे सोबत आणावीत: आधार card, UDID card, ration card, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, दोन फोटो. आयोजक भारतीय कृत्रिम अंग निगम निर्माण अलिम्को, मुंबई. सहकार्य समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर. संपर्क 9136651994. सोलापूर व परिसरातील दिव्यांग बंधू भगिनींनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन Divyang Tv Marathiच्या वतीने करण्यात येत आहे. दिव्यांगासाठी शिबिर.